नमस्कार मंडळी, राम राम सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आज बघतोय आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं आहे. तर इथं मी गॅसवरती दूध ठेवलेलं आहे. हे 1 लिटरपेक्षा कमी आणि अर्धा लिटरपेक्षा जास्त असे दूध आहे. आता दुधाला उकळी आली की त्या स्टेजलाच आपल्याला याच्यात लिंबू पिळायचं आहे. थंड दुधामध्ये लिंबू पिळायचं नाही, तर ते फाटणार नाही. गरम दुधामध्येच आपल्याला हे पिळावं लागतं आणि ते पण उकळत्या दुधामध्येच. आता बघू शकता इथं मी दूध उकळत ठेवलेलं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता दुधाच्या क्वांटिटीवरती तुम्ही लिंबू घेऊ शकता. जर का अजून दूध जास्त असेल तर तुम्ही एक लिंबू पूर्ण घेऊ शकता, 1-2 लिटर जर दूध असेल तर. आता हे ह्या एवढ्या दुधासाठी हे अर्ध लिंबू परफेक्ट प्रमाण आहे. आता बघू शकता तुम्ही की दूध फाटलेलं आहे, लगेच ते फाटतं एका सेकंडमध्ये ते. त्याच्यामुळे हे गरम दुधामध्येच पिळायचं. ही टिप आहे की बाबा पनीर बनवताना दुधामध्ये लिंबू पिळताना गरम दुधामध्येच पिळायचं आहे. बघू शकता आता दूध फाटलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं मी धुवून घेते, कारण काय होतं मग त्याचा लिंबासारखा जो आंबट वास असतो तो येतो. त्याच्यामुळे आपल्याला लिंबू टाकलेलं असतं म्हणून हे पनीर 3-4 पाण्याने तरी धुवून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा जो वास आहे तो सगळा निघून जाईल. आता बघू शकता मी इथं धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा रुमालामध्ये बांधून ठेवायचं आहे. आता माझ्याकडे जो अवेलेबल होता तोच कपडा मी इथं घेतलेला आहे. आता रुमालामध्ये काय होतं, अशी गाठ मारून जर ठेवली तर त्याला मोदकाचा शेप येतो. आपण बाजारामध्ये कसा स्क्वेअर शेपमध्ये आणतो, मग मी विचार केला की यावेळेला आपण स्क्वेअर शेपमध्येच बनवायचं, म्हणून ह्या असं या पद्धतीने मी हा कपडा फोल्ड केलेला आहे दाखवल्याप्रमाणे. आणि याच्यावरती मी खलबत्ता ठेवलेला आहे. थोडी जाड वस्तू ठेवली की पाणी त्याच्यामध्ये निथळायला मदत होते. चाळणीवरती मी हे ठेवून घेतलेलं आहे. एक 2-3 तासामध्ये याचं पनीर आपलं तयार होतं, कारण हा संध्याकाळी मी 8 वाजता दूध फाडलं होतं आणि 11 वाजता तर याचं पनीरसुद्धा तयार झालं. बघू शकता अगदी परफेक्ट बाजारामध्ये जसं मिळतं त्याच पद्धतीचं पनीर इथं तयार झालेलं आहे. आता इथे मला स्कूलच्या ॲक्टिव्हिटीसाठी हे लागणार होतं म्हणून हे पनीर बनवलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी रेसिपी? रेसिपी आवडली का तुम्हाला? माझे व्हिडिओज आवडतात का? तुम्ही जर का नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.